Doctor Pramod Mahadik acidity clinic Vita, खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. पोटामध्ये गॅसेस होऊन पोट फुगणे, दिवसभर अतिप्रमाणात ढेकर येणे, पोट सदोदित गच्च राहणे, गॅसेस व अतिढेकर यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. नागेवाडी पोषण आहार घोटाळ्यानंतर प्रशासन खळबळून जागा झालंय. मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अभिजित राऊत यांनी या संपूर्ण प्रकरणाचा वस्तुनिष्ठ अहवाल राज्य शासनाकडे सादर केलाय. तर जिल्ह्यातील केंद्र प्रमुखांची तातडीने बैठक बोलावून डॉक्टर अभिजित राऊत यांनी पोषण आहाराबाबत महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. नागेवाडी प्रकरणी ठेकेदार शहाजी यादव व मुख्याध्यापिका शोभा बाबर यांच्यावर मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे. एकूणच पोषण आहारातील मोठा घोटाळा उघडकीस आणणारा शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जितेंद्र निकम यांचा परिसरातून कौतुक होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नागेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत पोषण आहारासाठी अत्यंत निकृष्ट माल वापरला गेल्याचा धक्कादायक प्रकार शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जितेंद्र निकम यांनी उघडकीस आणला. त्यानंतर खळबळून जागे झालेल्या प्रशासनाने नागेवाडी शाळेच्या मुख्याध्यापिकांची कसून चौकशी केली. त्याबाबत गटविकास अधिकारी अनिस नायकवडी यांनी मुख्याध्यापिका बाबर यांच्याकडून लेखी अहवाल घेतला. हा प्राप्त अहवाल जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अभिजित राऊत यांनी शिक्षण संचालकाकडे सादर केला आहे. एकूणच या प्रकरणी मुख्याध्यापिका बाबर यांचा निष्काळजीपणा उघड झाला आहे. त्यामुळे मुख्याध्यापिका बाबर व तासगाव तालुक्यातील वज्रचौंडी येथील संबंधित ठेकेदार शहाजी राजाराम यादव यांच्यावर मोठी कारवाई होणार असल्याची विश्वसनीय माहिती समोर येत आहे. या प्रकरणी अधिक माहितीसाठी आपल्यासोबत फोन कॉलवर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अभिजित राऊत आहेत. बघूयात ते काय म्हणतायत.
शालेय पोषण आहाराबाबत ज्या तक्रारी आलेल्या आहेत, विशेषतः खानापूर तालुक्यातील काल 4 शाळांमधून आलेली आहे, त्याविषयी पूर्ण सखोल तपासणी गट शिक्षणाधिकारी यांनी केलेली आहे. त्यात जे आढळून आलेले आहे त्यानुसार त्यांनी रिपोर्टमध्ये दिलेलं आहे की ज्या प्रकारच्या त्रुटी आल्या आहेत, उदाहरणार्थ वजन कमी आलेलं आहे धान्याचं किंवा धान्याच्या क्वालिटीवरती जे आक्षेप आहेत, या खानापूर तालुक्यातील प्रकरणामध्ये वाहतूकदारावरती FIR त्या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि त्याच्यावरचे प्रशासकीय कारवाईचे अधिकार हे संचालक शिक्षण यांच्याकडे असल्यामुळे तो रिपोर्ट आम्ही संचालक शिक्षण यांनाही पाठवलेला आहे. त्यामुळे त्यात पुढची पण कारवाई होईल. त्याचबरोबर जर अन्नाच्या क्वालिटीबद्दल, धान्याच्या क्वालिटीबद्दल काही विषय असतील तर ते आपण फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया अर्थात भारतीय खाद्य निगम ही जी केंद्र सरकारची संस्था आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवू. त्याचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्या आम्ही संपर्कात आहे.
आणि हे प्रकार पुन्हा जिल्ह्यात होऊ नये यासाठी आजच केंद्र प्रमुखांची कार्यशाळा घेण्यात आली. त्यामध्ये त्यांना पूर्ण सखोल सूचना देण्यात आल्या की शालेय पोषण आहारच्या बाबत मुख्याध्यापकांनी काय काळजी घेणं आवश्यक आहे, त्याचा जो करारनामा आहे तो उपलब्ध त्यांना करून देण्यात आलेला आहे. आणि त्या अनुषंगाने जर त्यांनी कारवाई केली तर इथून पुढे झालेले कुठलेही शालेय पोषण आहारमध्ये जर अशा प्रकारचा विषय आला तर तातडीने त्याच्यावर आपल्याला पुढची कारवाई करता येईल.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.